सातत्याने होणारे वीज दरवाढ लक्षात घेता महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री सौर उद्योग उत्थान ही योजना उद्योजकांसाठी लाभदायी असून Nashik जिल्ह्यातील जास्तीत जास्त उद्योजकांनी या योजनेचा लाभ घेऊन वीज तसेच वीज बिलात बचत करण्यावर भर द्यावा. यासाठी अंबड इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर असोसिएशन, महाप्रीत व महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांसाठी मुख्यमंत्री सौर उद्योग उत्थान योजना सुरू झाली आहे. त्याची सविस्तर माहिती देण्यासाठी आयमा रिक्रिएशन सेंटरच्या KR book conference हॉलमध्ये चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. उद्योजकांना लाभदायी ठरणाऱ्या वीज बचतीची ही योजना वायूचे प्रदूषण रोखण्यावरही महत्त्वाची भूमिका बजावेल, असा विश्वास आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी व्यक्त केला.
नमस्कार. आज अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे आज झालेलं आयमा आणि महाप्रीत, जे गव्हर्नमेंटची एक PSU wing आहे, त्यांच्या मार्फत आपण इथे आपल्या उद्योजकांसाठी सौर ऊर्जाचे योजना जी आहे ती आपण इथे आज लॉन्च केली आहे. महाप्रीतनी पहिला शहर महाराष्ट्रामध्ये म्हणजे Nashik हा शहर चुनलेला आहे या योजनेला लॉन्च करण्यासाठी. मी यासाठी त्यांना धन्यवाद देतो. आयमा नेहमीच उद्योजकांसाठी, त्यांच्या हितांसाठी काही ना काही वेगळ्या वेगळ्या हे जे योजना जे गव्हर्नमेंटतर्फे लॉन्च होतात ते कसे पुरवले जातील आणि त्याची एक सुरळी आणि विस्तारीकरण ते कसं करता येईल हेच आमचं ध्येय असतं. आणि या महागाईमध्ये जिथे ऊर्जा हे खूप मोठा एक रॉ मटेरियल आहे उद्योजकासाठी, ते कसं कमी करता येईल आणि त्याचा कॉम्पिटिशनमध्ये कसं तो पार पडेल, त्यासाठी हे एक चांगलं एक आम्ही त्यांना एक हातबळ लावण्यासाठी ही योजना आणि ह्याच्यासाठी आम्ही काम करतोय. आमच्या क्लीन टेक एनर्जी सेल जो आम्ही यावर्षी नवीन बनवला त्याच्यामध्ये हा पहिला एक उपक्रम हा आपण करतोय. याच्यानंतर आणखीन असे चांगले उपक्रम आपण नक्कीच येत्या 2 वर्षात माझ्या अध्यक्षतेखाली करू, ही मी ग्वाही आपल्या सगळ्या उद्योजकांना देतो आणि माझ्या मित्रांना देतो. आणि असंच आम्ही आपल्या साठी वेगवेगळे आणखीन योजना लॉन्च करू, ही मी खात्री देतो.
मुख्यमंत्री सौर उद्योग उत्थान योजनेत सहभागी होणाऱ्या उद्योगांची ऑपरेशन व मेंटेनन्स प्रक्रिया व्यवस्था 20 वर्षांसाठी सौर ऊर्जा विकसित करणाऱ्या विकासाकडे राहील. उद्योगांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी योजना असून या योजनेद्वारे विजेची 30 ते 40% बचत होईल. विजेची गुणवत्ताही ही चांगली राहील. या योजनेद्वारे महाराष्ट्रातील सुमारे 10,000 उद्योगांच्या छतावर एकूण 400 मेगावॉट क्षमतेची सौर ऊर्जा प्रणाली लावण्याचे ध्येय आहे. तसेच वीज तसेच वीज बिलाची मोठ्या प्रमाणात बचत करायची असेल तर मुख्यमंत्री सौर उद्योग उत्थान उद्योजकांसाठी फायदेशीर असून नाशकातील जास्तीत जास्त उद्योजकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रेस्कोचे व्यवस्थापक तेजस शिंदे यांनी केले.
महाप्रीत ही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची कंपनी आहे. या कंपनीमार्फत आपण MSME उद्योगांना, लघु उद्योगांना आणि सूक्ष्म उद्योगांना सोलर एनर्जी कशी प्रोव्हाइड करता येईल यासाठी ही मुख्यमंत्री सौर उद्योग उत्थान योजना आपण आणलेली आहे, जी पूर्ण आपण महाराष्ट्रभर राबवतो आहे. तर या योजनेअंतर्गत जे काही MSMEs आहेत, लघु आणि मध्यम उद्योजक आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट न करता त्यांच्या रूफवरती सोलर इन्स्टॉलेशन करून पुढच्या 20 वर्षासाठी किफायती दरामध्ये यांना वीज डायरेक्टली त्यांच्या रूफवरून त्यांना उपलब्ध होणार आहे. प्लस याशिवाय या यंत्रणेचं जे काही देखभालीची जबाबदारी आहे ती पूर्णपणे सोलर इन्स्टॉलरची असणार आहे. या हिशोबाने MSMEजना यातनं खूप मोठा बेनिफिट होणार आहे आणि याचंच प्रमोशन करण्यासाठी, याचीच जनजागृती करण्यासाठी आज आम्ही अंबडमध्ये आलो होतो. तर अंबड इंडस्ट्रियल असोसिएशन जे आहे, आयमा, तर यांनी या प्रोग्रामला आम्हाला खूप छान सपोर्ट दिला आहे, ज्यांच्या सपोर्टमुळे आम्ही आज MSME business, जे MSME उद्योगांशी आम्ही 1 to 1 चर्चा करू शकलो आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तर thank you AIMA for the support.
या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर आयमाचे अध्यक्ष ललित बुब, सरचिटणीस प्रमोद वाघ, उपाध्यक्ष उमेश कोठावदे, कोषाध्यक्ष Govind Jha, seminar committee chairman Devendra Vibhute, Maharashtra chambers of कॉमर्सचे उत्तर महाराष्ट्र शाखा प्रमुख संजय सोनवणे, रेस्कोचे प्रकल्प व्यवस्थापक यशराज गोरे, योगिता आहेर, हेमंत खोंड, राहुल गुंजाळ आदींसह मोठ्या संख्येने उद्योजक उपस्थित होते.